नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या ठाकरे गटाचे खासदार sanjay raut आणि भाजप आमदार nitesh rane यांच्यामध्ये वाकयुद्ध चांगलंच पेटलंय.
एका खासदाराबरोबर तुझा फोटो नाचताना, लग्नामध्ये नाचताना आल्यानंतर तुझ्या घरात काय तमाशा झालेला, मग ती पण माहिती आम्हाला पत्रकार परिषदेमध्ये द्यायला लागेल. म्हणून काचेच्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांनी दुसऱ्यांना धमकी देऊ नये, एवढंच संजय राजाराम राऊतला सांगेन.
त्याचे कारण झाले sanjay raut यांनी भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या विरोधात अश्लाघ्य विधान. सोमय्या यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी 5 महिला समोर आल्या आहेत. आम्ही त्यांना जनता न्यायालयामध्ये उभे करू आणि याच 5 महिला यांचे शोषण झाले आहे त्याबद्दल सर्व काही सांगतील, अशी धमकी राऊत यांनी दिली. यावर उत्तर देताना nitesh rane यांनीही sanjay raut यांच्यावर महिलांच्या संदर्भातून आरोप केले. न्यूझीलंड हाऊसमध्ये काय झालं, डॉक्टर महिलेने तोंड उघडले तर असे म्हणताच एका थेट खासदारासोबतच्या डान्सचा संदर्भ दिला. याच डान्सनंतर तुमच्या घरात काय तमाशा झाला होता हे सांगू का, असा एक इशाराही दिलाय. sanjay raut यांची कन्या पूर्वशीच्या विवाहानिमित्त संगीताच्या कार्यक्रमात रेनेसॉ या सप्ततारांकित हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात राष्ट्रवादीच्या खासदार supriya sule त्यांच्या कुटुंबासह हजर होत्या. यावेळी लॅम्बोर्गिनी चलाई जाने ओ या गाण्यावर sanjay raut आणि supriya sule यांनी डान्स देखील केला होता.